हॅलो, नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण फुलांच्या अद्भुत दुनियेत एकत्र प्रवास करणार आहोत. आपण आज वेगवेगळ्या फुलांची नावे शिकणार आहोत, मराठी आणि इंग्रजीमध्ये. चला फुलांच्या रंगीबिरंगी दुनियेत डोकावूया. अरे हे बघा, ही फुलपाखरं कशी गोड फुलांभोवती उडत आहेत. फुलं आपल्या आजूबाजूला सौंदर्य आणि आनंद पसरवतात. पण तुम्हाला माहीत आहे का त्यांची नावे मराठीत आणि इंग्रजीत काय आहेत? चला तर मग शिकूया फुलांची नावे. हे आहे कमळ. मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का कमळ फुलाला इंग्रजीत काय म्हणतात? लोटस. बरोबर, कमळ, लोटस. हे एक अतिशय सुंदर आणि पवित्र फूल आहे. कमळ तलावात किंवा पाण्यात फुलते आणि तरीही स्वच्छ आणि सुंदर दिसते. याला भारताचे राष्ट्रीय फूल म्हणून ओळखले जाते. हे फूल विविध रंगांमध्ये दिसते, गुलाबी, पांढरे आणि निळसर. कमळ आपल्या संस्कृती आणि पूजेमध्ये खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही कधी कमळ पाहिले आहे का? हे आहे जास्वंद. तुम्हाला माहीत आहे का, जास्वंद हे आपल्या गणपती बाप्पाचं आवडतं फूल आहे. बाप्पाला हे फूल खूप प्रिय आहे, म्हणून आपण ते त्यांना नेहमी अर्पण करतो. आणि जास्वंदला इंग्रजीमध्ये हिबिस्कस म्हणतात. हे आहे झेंडू फूल, म्हणजेच इंग्रजीत मारीगोल्ड. हे पिवळ्या आणि नारंगी रंगामध्ये मिळते. हे फूल सण, पूजा आणि सजावटीसाठी खूप महत्त्वाचं आहे. गणपती आणि देवीच्या पूजेमध्ये झेंडूचे हार वापरले जातात. हा आहे मोगरा. मोगऱ्याला इंग्रजीमध्ये जॅस्मिन म्हणतात. हे छोटे पांढऱ्या रंगाचे आणि खूप सुगंधी फूल आहे. याचा उपयोग पूजा, गजरे आणि सुगंधी तेल तयार करण्यासाठी होतो. मोगऱ्याचा सुगंध सगळ्यांना आवडतो. तुम्हाला देखील आवडतो ना मोगऱ्याचा सुगंध? मुलांनो, हे कोणते फूल आहे माहीत आहे का? बरोबर, गुलाब.
हे आहे गुलाब. गुलाब म्हणजेच इंग्रजीत रोज. हे सुंदर आणि रंगीबिरंगी फूल असतं. गुलाब फूल प्रेम आणि सौंदर्याचे प्रतीक मानलं जातं. याचा उपयोग सजावटीसाठी आणि गजऱ्यांमध्येही केला जातो. तुम्हाला कोणत्या रंगाचे गुलाब आवडते? हे आहे सूर्यफूल. सूर्यफूल म्हणजेच इंग्रजीमध्ये सनफ्लॉवर. हे मोठं, पिवळं आणि सूर्याच्या दिशेने फिरणारं फूल आहे. सूर्यफूल हे नेहमीच आनंद आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. तुम्ही कधी सूर्यफूल पाहिलं आहे का? मुलांनो, तुम्ही हे फूल पाहिले आहे का? हे आहे सदाफुली. बरोबर, सदाफुली म्हणजेच पेरिविंकल. हे छोटे आणि रंगीबिरंगी फूल आहे. याचे रंग गुलाबी, पांढरे आणि जांभळट असतात. हे फूल वर्षभर फुलत राहतात, म्हणूनच याला सदाफुली म्हणतात. हा आहे चाफा. चाफा म्हणजेच इंग्रजीमध्ये प्लमेरिया. हे सुंदर आणि सुगंधी फूल आहे. चाफ्याचे फूल पांढऱ्या, पिवळ्या आणि गुलाबी रंगांमध्ये मिळतात. तुम्हाला निशिगंधा फूल माहीत आहे का? निशिगंधा म्हणजेच इंग्रजीमध्ये ट्यूबरोज. हे फूल पांढऱ्या रंगाचं आणि खूप सुगंधी फूल आहे. हे फूल रात्री फुलते आणि त्याचा गोड सुगंध सगळीकडे पसरतो. निशिगंधा फुलाचा उपयोग पूजेसाठी, सजावटीसाठी आणि अत्तर तयार करण्यासाठी केला जातो. तुम्ही कधी निशिगंधा फुलाचा सुगंध घेतला आहे का? किती छान वाटतो ना? तुम्हाला माहीत आहे का की काही फुलं फक्त रात्रीच फुलतात? पारिजातक हे असंच एक फूल आहे. याचे नाजूक पांढऱ्या रंगाचे आणि केशरी देठ असलेले छोटेसे फूल संध्याकाळी फुलायला सुरुवात करते आणि संपूर्ण वातावरण सुगंधित करते. हे फूल पूजेसाठी आणि औषधांमध्ये वापरलं जातं. तुम्ही कधी पारिजातकाचा गोड सुगंध अनुभवला आहे का?
तुम्ही कधी गुलबक्षी फूल पाहिले आहे का? याला इंग्रजीमध्ये 4 o'clock flower असे म्हणतात, कारण हे फूल दुपारनंतर किंवा संध्याकाळी 4च्या सुमारास उमलायला सुरुवात करतं आणि रात्रभर ताजे राहतं. गुलबक्षीचे फूल वेगवेगळ्या रंगांमध्ये दिसते. गुलाबी, पिवळे, जांभळे, पांढरे आणि काही वेळा दोन रंग मिसळलेले असतात. याची एक मजेदार गोष्ट म्हणजे एकाच झाडावर वेगवेगळ्या रंगाची फुलं उमलू शकतात. गुलबक्षीची फुलं बागांना सुंदर बनवतात आणि त्यांना हलका मंद सुगंध असतो. काही ठिकाणी याचा उपयोग औषधांमध्ये केला जातो. तुम्ही कधी गुलबक्षीचे फूल पाहिले आहे का? जर नसेल तर संध्याकाळी बागेत जाऊन नक्की शोधा. तर मग मुलांनो, आज आपण फुलांच्या जगात एक मजेदार सफर केली. तुम्हाला आजची माहिती आवडली ना? तुमच्या आवडत्या फुलाचं नाव आम्हाला नक्की कळवा. आणि हो, संध्याकाळी बागेत जाऊन ही फुलं नक्की शोधा. तुम्हाला गुलबक्षी किंवा इतर सुंदर फुलं दिसली का ते आम्हाला नक्की सांगा. लवकरच आपण नवीन आणि रोचक गोष्टी शिकणार आहोत. तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या, फुलासारखे हसत राहा आणि शिकत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आमचे जुने व्हिडिओ पहा.